जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आळते तालुका हातकणंगले येथील इंडोकाउंट कंपनीच्या आवारात भूमिपुत्र कामगारांनी तीव्र आंदोलन सुरू केलं. आपल्या अधिकारांसाठी आणि योग्य वेतनासाठी संघर्ष करणारे कामगार प्रशासनाच्या वागणुकीला कंटाळले. ते रस्त्यावर उतरलेत. शुक्रवारी रात्री नऊ वाजता कामगारांचा संताप अचानक उफाळून आला आणि ते रस्त्यावर अर्धनग्न होऊन आंदोलन करू लागले. या अप्रत्याशित घटनेमुळे पोलिसांमध्ये गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पोलिसांनी आंदोलन मोडीत काढण्यासाठी तातडीने कारवाई सुरू केली. दडपशाही धोरण अवलंबून पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलकांनी त्यांना विरोध करत आपली मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला. कामगारांचं म्हणणं आहे की कंपनी त्यांना योग्य वेतन आणि सुरक्षित कामाची शर्ती देत नाही. तसेच कामाच्या तासांची वाढ, अपारदर्शक वागणूक आणि लहानग्या तक्रारींवर दुर्लक्ष यामुळे कामगारांचा राग अनावर झाला. कामगारांचं नेतृत्व सांगतं की यापूर्वीही त्यांना प्रशासनाकडून अनेक वेळा आश्वासन मिळालं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी कधीच झाली नाही. आता त्यांनी गडबड करणं सुरू केलं असून ते लवकरात लवकर न्याय मिळवण्याची मागणी करतायत. घटनास्थळी पोलिसांची तगडी तुकडी दाखल झाली असून रस्त्यावर मोठा तणाव निर्माण झाला. आंदोलकांनी सरकारकडे या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केली. या आंदोलनामुळे स्थानिक भागात तणावाची स्थिती निर्माण झाली. प्रशासन व पोलिसांनी यावर त्वरित नियंत्रण मिळवण्याची आवश्यकता आहे. सत्यमुख प्रतिनिधी सागर जमणे, कुंभोज, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.